नमस्कार मंडळी, सध्या थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे शरीरात खूप सारी ऊर्जा आणि उष्णता निर्माण होण्याची गरज असते. त्यामुळे मी असे लाडू बनवत आहेत की ज्याच्या एकाच लाडूच्या सेवनाने तुम्हाला भरपूर सारे कॅल्शियम, विटॅमिन्स, मिनरल्स तसेच प्रोटीन भेटणार आहेत. एवढे सुंदर आणि स्वादिष्ट लाडू बनतात ना की एकदम सोपे आहे आणि ते सुद्धा न गुळाचा पाक ना साखरेचा पाक. तर येथे आपल्याला कोणत्याही प्रकारचा पाक करण्याची गरज नाही, फक्त आणि फक्त ड्रायफ्रूटपासून आपण हे ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत. तुम्ही बघितलंच असाल, आपले लाडू दिसायला एकदम भारी दिसत आहेत आणि अगदी मार्केट स्टाईलसारखेच दिसत आहेत. जर रोजच्या एका लाडूच्या सेवनामुळे आपल्याला एवढी उष्णता आणि एनर्जी मिळत असेल तर का नाही बरे आपण हे ड्रायफ्रूटचे लाडू करायला पाहिजे. दिसायला तर एकदम भारी आणि चवीला तर एकदम उत्कृष्ट लागतात हे लाडू आणि बघितल्यावर कोणीही बोलणार नाही की हे घरी बनवलेत. अगदी मार्केट स्टाईलसारखे आपले हे ड्रायफ्रूटचे लाडू घरच्या घरी तयार होणार आहेत. तसेच घरच्या घरी बनवल्यामुळे आपण सर्व स्वच्छतेची सुद्धा काळजी घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर रेसिपीकडे वळूया. तर आपण येथे वजनी आणि वाटीचे दोन्ही प्रमाण बघणार आहोत. तर सुरुवातीला सुकं खोबरं घेतलेलं आहे, ते शंभर ग्रॅम आणि वाटीने जर मोजले तर दोन वाटी एवढे सुकं खोबरं आहे. खजूर पाचशे ग्रॅम घेतलेला आहे आणि वाटीने मोजला तर तीन वाट्या भरलेला आहे. तसेच बदाम शंभर ग्रॅम घेतलेला आहे आणि वाटीने मोजलं तर पाऊण वाटी भरलेली आहे. काजूसुद्धा शंभर ग्रॅम घेतलेले आहेत, ते पाऊण वाटी भरलेले आहेत. पिस्तेसुद्धा अर्धी वाटी घेतलेले आहे, ते वजनाने पन्नास ग्रॅम एवढे भरलेले आहेत. अक्रोडसुद्धा मी येथे शंभर ग्रॅम घेतलेले आहेत आणि वाटीने मोजले तर अर्धी वाटी एवढे झालेले आहेत. येथे खसखस वीस ग्रॅम घेतलेली आहे. टरबूजाच्या बिया या पन्नास ग्रॅम घेतलेल्या आहेत आणि वाटीने मोजल्या तर त्या पाव वाटी एवढ्या भरलेल्या आहेत. मनुकेसुद्धा आपण पन्नास ग्रॅम घेतले आहेत आणि वाटीने मोजले तर पाव वाटी एवढे भरलेले आहेत. मगज बियासुद्धा येथे पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत आणि वाटीने मोजले तर पाव वाटी एवढे भरलेले आहेत आणि वीस ग्रॅम एवढे तीळ घेतलेले आहेत. तसेच तूप चार मोठे चमच एवढे घेतलेले आहे आणि मोजायला घेतलं तर पंचवीस ते तीस ग्रॅम एवढं तूप भरलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी यामध्ये आपण दोन चमचे तूप एवढं घालून घेऊया. तूप विरघळल्यानंतर आपण यामध्ये बदाम घालून घेणार आहोत. बदामाला हलकासर गुलाबीसर रंग येईपर्यंत आपल्याला मंद आचेवर हे भाजत राहायचे आहेत, म्हणजेच तळून घ्यायचे आहेत. आता बदामाचे फायदे तर तुम्हाला माहितीच आहेत, आपले हाड स्ट्रॉंग बनवतात, इम्युनिटी वाढवतात, तसंच हार्ट स्ट्रॉंग करतात आणि मेमरी स्ट्रॉंग करतात. तर एवढे आपले बदामाचे फायदे आहेत. बदाम एक ते दोन मिनिटं परतल्यानंतर आपल्याला यामध्ये कॅश्यू नट्स म्हणजेच काजू घालून घ्यायचे आहेत. तर येथे आपल्याला सर्व ड्रायफ्रूटमधील कच्चेपणा दूर होईपर्यंत तसेच मॉइश्चर निघून जाईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तसेच ड्रायफ्रूट खमंग भाजल्यानंतर जास्त दिवस टिकायला सुद्धा मदत होते.
तर येथे आपल्याला काजूसुद्धा मस्तपैकी रोस्ट करून घ्यायचे आहेत. तसेच काजू आपल्या त्वचेसाठी, हाडांसाठी, केसांसाठी तसेच डोळ्यांसाठी सुद्धा खूप उपयोगी असतात. त्यामुळे घरातील लहान मोठ्यांनी नक्कीच काजूचे सुद्धा सेवन केले पाहिजे. आता यामध्येच आपण अक्रोडसुद्धा तळून घेणार आहोत. आता यामध्ये अक्रोड घालून घेऊया आणि त्याचं मॉइश्चर आणि कच्चेपणा दूर होईपर्यंत ते पण मस्तपैकी तळून घेऊया. अक्रोडसुद्धा आपण इथे शंभर ग्रॅम एवढे घालून घेतलेले आहेत. अक्रोड मेंदू स्ट्रॉंग बनवते, हार्ट स्ट्रॉंग बनवते, तसेच हाडंसुद्धा स्ट्रॉंग बनवतात, तसेच आपली पचनक्रियासुद्धा सुधारतात. तर इथे आपण बदाम, काजू आणि अक्रोड गुलाबीसर रंग येईपर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत. तर ते आपण एका परातीमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता याच उरलेल्या तुपामध्ये आपल्याला पिस्ता फ्राय करून घ्यायचे आहे. तसंच पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बियासुद्धा आपण इथे फ्राय करून घेणार आहोत. सोबतच मगजसुद्धा फ्राय करून घेणार आहोत. आपल्याला इथे तुपाची जास्त आवश्यकता नाही आहे, जे आहे त्याच तुपामध्ये आपल्याला हे मस्तपैकी तळून घ्यायचं आहे. तुम्हाला ह्यामधला कोणताही ड्रायफ्रूट नको असेल तर तुम्ही ह्यामध्ये स्किप करू शकता. तसेच तुम्हाला कोणता दुसरा ॲड करायचा असेल तर त्यामध्ये तुम्ही ॲडसुद्धा करू शकता. आपली मुलं सहसा फक्त ड्रायफ्रूट खायला मागत नाही किंवा आपणही कधी ड्रायफ्रूट फक्त खायला मागत नाही, पण अशा प्रकारे जर तुम्ही हे स्वादिष्ट आणि खमंग लाडू बनवलात ना तर सकाळच्या नाश्त्याला आणि एक संध्याकाळच्या नाश्त्याला एक खाल्लात ना त्यामुळे आपल्याला दिवसभराची एनर्जी मिळते. पिस्त्याचे सुद्धा अनेक फायदे आहेत, त्यामुळे आपले वजन नियंत्रित होते, तसेच आपल्या केस, त्वचा आणि नखांचे आरोग्य सुधारते. भोपळ्याचे बिया आणि मगज यामध्ये सुद्धा एवढ्या प्रमाणामध्ये विटॅमिन्स, प्रोटीन आणि मिनरल्स असतात ना की त्यामुळे आपली रोगप्रतिकार शक्ती खूप मोठ्या प्रमाणावर वाढते. डाएटमध्ये सुद्धा या बियांचा वापर केला जातो. ज्यांना झोपेचा प्रॉब्लेम असेल त्यांनी जर ह्या बिया सेवन केल्यात ना की त्याच्यामुळे झोपसुद्धा छान लागते. भोपळ्याचे बिया आणि मगज हे आता तडतडायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपलं व्यवस्थितपणे मगज आणि भोपळ्याचे बिया तसेच पिस्तासुद्धा भाजला गेले आहे. आता ते सुद्धा आपण एका परातीमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला थोडेसे तूप घ्यायचे आहे आणि त्यामध्ये मनुके तळून घ्यायचे आहेत. मनुक्यांमुळे सुद्धा आपलं हिमोग्लोबिन वाढतं आणि आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी ते उत्तम असतात. तर ते सुद्धा आपण फ्राय करून एका दुसऱ्या डिशमध्ये काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी ठेवून देऊया. आता सगळं बऱ्यापैकी फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये खोबरं फ्राय करून घ्यायचं आहे. खोबऱ्याला आपलंसं असं तेल सुटतं, त्यामुळे आपल्याला यामध्ये तूप टाकायची काही गरज नाही आहे. नारळामध्ये सुद्धा भरपूर सारे असेन्शियल ऑइल्स असतात, तसेच फायबर्स असतात, ते पोटासाठी आरोग्यदायी ठरतात. त्वचेसाठी तसेच केसांसाठी सुद्धा आपल्याला नारळ खूप उपयोगी असा असतो. त्यामुळे आपल्याला हे ड्रायफ्रूटचे लाडू सगळ्याच प्रकारे खूप उपयोगी होणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला जर खोबरं वाढवायचं असेल किंवा कमी जास्त करायचं असेल तरी ते तुम्ही करू शकता. याचबरोबर मी अजून एक आरोग्यदायी गोष्ट इथे घालणार आहे आणि ती म्हणजे तीळ. तिळाचे सुद्धा अनेक फायदे आहेत, त्यामुळे आपले हाडे मजबूत होतात, रक्तदाब, कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवतात, पचन सुधारणे, रोगप्रतिकारशक्ती वाढवणे. तिळाचे तेल त्वचेसाठी तसेच केसांसाठी खूप फायदेशीर असे आहे. तसेच यामध्ये आपण खसखससुद्धा घालून घेऊया.
खसखससुद्धा आरोग्यदृष्ट्या खूप उपयुक्त अशी आहे, तर तीसुद्धा आपण व्यवस्थित अशी भाजून घेऊया. तर इथे आपल्याला एकदम जास्त करपवायचं सुद्धा नाही आहे खोबरं आणि तीळ आणि खसखससुद्धा आता तडतडायला लागलेली आहे, म्हणजे आपलं या ठिकाणी प्रॉपर असं खोबरं भाजलं गेलेलं आहे. तर हे भाजलेलं खोबरं, तीळ आणि खसखससुद्धा आपण जे आपण सगळे ड्रायफ्रूट काढले त्या परातीमध्ये काढून घेऊया. तर आपले सर्व जिन्नस व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. आता हे थोडेफार थंड होऊन द्यायचे आहेत. तुपामध्ये सर्व साहित्य तळून घेतल्यामुळे आपले लाडू हे जास्त दिवस टिकण्यास मदत होणार आहे. ते दोन ते तीन महिने बाहेर सुद्धा चांगले राहू शकतात आणि जर जास्त दिवस ठेवायचे असेल तर फ्रीजमध्ये तुम्ही सहा महिने सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर तुम्ही त्या चॉपरमध्ये सुद्धा बारीक करू शकतात, पण वयस्कर व्यक्तींना तसेच लहान मुलांना सुद्धा व्यवस्थित खाता यावेत लाडू, यासाठी मी मिक्सरमधून थोडे ग्राइंड करून घेणार आहे आणि थोडे ड्रायफ्रूट मगाशी आपण ज्याप्रमाणे रोस्ट म्हणजे तळून घेतले त्याप्रमाणे घालून घेणार आहे. आपल्याला एकदम सुद्धा पावडर करायची नाही आहे, थोडेसे मीडियम असे भरड करून घ्यायची आहे ह्याची. तर बारीक करून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्स आहेत ते ह्या परातीमध्ये काढून घेऊया आणि नंतरचे ड्रायफ्रूटसुद्धा आपण मिक्सरमध्ये बारीक असे करून घेऊया. तर मिक्सरच्या दोन बॅचेसमध्ये आपले मिश्रण जाडे भरड असे दळून झालेले आहे, म्हणजेच वाटून झालेले आहे. आता थोडेसे ड्रायफ्रूट वरती दिसण्यासाठी मगाशी जे तळून घेतलेले मी ड्रायफ्रूट आहेत ते वरून असेच घालून घेते. आता आपले सर्व जिन्नस मस्तपैकी बारीक करून तयार झालेले आहेत. आता पुन्हा आपल्याला कढईमध्ये दोन चमचे तूप घ्यायचं आहे आणि या तुपामध्ये खजूर व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत, म्हणजेच तळून घ्यायचे आहेत. खजूर जर जास्तच दाट असतील ना तर काय करायचं आहे, आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट बारीक करून घेतले त्याच मिक्सरच्या भांड्यामधून ह्याचा एक फेरा काढून घ्यायचा आहे, त्यामुळे ते लवकर सॉफ्ट व्हायला मदत होईल. तर इथे मी पाचशे ग्रॅम खजूर सर्व घालून घेतलेला आहे आणि तो आता मस्तपैकी तुपामध्ये परतवून घेणार आहे. सुरुवातीला खजूर हा घट्ट असतो, पण थोड्या वेळाने त्याला हीट लागली आणि तुपाच्या साहाय्याने ते सॉफ्ट व्हायला मदत होते. तर उष्णतेमुळे आणि तुपामुळे आपल्या खजुराला मस्तपैकी शाईन यायला सुरुवात झालेली आहे आणि ते सॉफ्ट आणि नरमसुद्धा झालेलं आहे. खजुराचा उपयोग आपल्याला येथे बाइंडिंगसाठी होणार आहे, त्यामुळे आपल्याला लाडू चांगले वळता येणार आहेत. हे प्रॉपर असं सॉफ्ट, नरम आणि त्याला छान शाईन आलेली आहे. आता आपण जे तयार करून घेतलेलं साहित्य आहे म्हणजे सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. सर्व साहित्य यामध्ये घालून झाल्यानंतर आपल्याला सर्व मिश्रण व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवर थोडा चालू ठेवायचा आहे आणि सर्व साहित्य व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच आपण फ्लेवरसाठी थोडी वेलची पावडर घालून घेऊया आणि जायफळसुद्धा घालून घेऊया, त्यामुळे आपल्या लाडूंना मस्तपैकी वेलचीचा आणि जायफळचा फ्लेवर येईल. आता सर्व साहित्य पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या लाडूंची खास बात म्हणजे काय माहिती आहे, ह्यांना वळायला अजिबात वेळ लागत नाही आणि मिश्रण थंड झाले तरीही आपल्याला हे व्यवस्थित वळता येतात. ना साखरेचा पाक ना गुळाचा पाक आणि मस्तपैकी येथे आपले लाडू तयार होणार आहेत. आता थोडेसे बऱ्यापैकी थंड झाल्यानंतर आपल्याला हे पुन्हा मिश्रण हाताच्या साहाय्याने एकत्रित एकजीव करून घ्यायचे आहे. म्हणजे खजुराचे जे बाइंडिंग असतील, गोळे असतील कुठे, तर ते व्यवस्थित सगळीकडे मिक्स होतील.
बघितलेत ना, आपल्याला पंचवीस ग्रॅम तुपामधलं सुद्धा येथे तूप शिल्लक राहिलेलं आहे. आपल्याला येथे जास्त तुपाची गरज सुद्धा लागलेली नाही आहे. सगळं बॅटर व्यवस्थित तयार झालेलं आहे. चला तर मग लाडू वळायला घेऊया. अगदी सहजच एक गोळा घेतला आणि मुठीने आवळला ना तर लगेचच आपला इथे लाडू तयार झालेला आहे. अगदी लहान मुलांना जरी सांगितलं ना तरी पण हे लाडू लगेच वळतील, एवढे इझी हे लाडू वळले जातात. वाव, दिसायला तर एक नंबर झालेला आहे आपला लाडू आणि टेस्टला तर अमेझिंगच. चला तर सर्व लाडू वळून घेऊया. बघितलीत ना, काहीच मेहनत नाही आणि आपले लाडू येथे पटकन असे वळून झालेले आहेत. वाव, आणि दिसायला तर एकच नंबर आपले लाडू झालेले आहेत येथे.
एवढ्या साहित्यापासून आपले छत्तीस ते सदतीस लाडू तयार झालेले आहेत आणि वजनी प्रमाण एक किलो.
तर यातील मी एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते की आपला लाडू किती छान झालेला आहे. बाहेरून तर खूपच छान दिसतोय आणि आतमधून सुद्धा वाव, खरंच खूपच छान होतात हे लाडू. तुम्ही पण तुमच्या घरी नक्कीच ट्राय करा. त्याचं टेक्स्चर आणि टेस्ट बघून तर कोणी बोलणार नाही की हे लाडू घरी बनवलेत, पण खरंच तुम्ही घरी उत्तम प्रकारे हे लाडू तयार करू शकता आणि मार्केटच्या टेस्टपेक्षा सुद्धा घरच्या घरी खूप छान टेस्ट येते या लाडूंना. जर तुम्हाला माझी आजची ही ड्रायफ्रूट लाडूची रेसिपी आवडली असेल तर पटकन एक लाईक करा, तसेच तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा आणि आपल्या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येऊया, तोपर्यंत बाय बाय, thank you.